त्या छोट्या गावात एक कष्टाळू शेतकरी राहत होता. दररोज पहाटे तो लवकर उठत असे आणि दूरवर असलेल्या विहिरीतून पिण्याचे पाणी आणण्यासाठी निघत असे. त्याच्याकडे दोन मातीचे घडे होते. दोन्ही घडे त्याने एका लाकडी काठीच्या दोन्ही टोकांना बांधले होते आणि ती काठी खांद्यावर घेतली होती. त्यातील एक घडा अगदी परिपूर्ण होता, पण दुसऱ्या घड्याला एका बाजूला एक भेग होती. त्या भेगेमुळे शेतकरी घरी पोहोचेपर्यंत त्या घड्यातले अर्धे पाणी गळून जात असे. दररोज परिपूर्ण घडा स्वतःचा अभिमान बाळगायचा आणि त्या फाटलेल्या घड्याची चेष्टा करायचा. एके दिवशी तो म्हणाला, अरे तू तर बघ अगदी निरुपयोगी आहेस. तुला बघ, तुझं अर्ध पाणी तर घरी पोहोचण्याआधीच संपतं. हे ऐकून फाटलेला घडा खूप दुःखी झाला. त्याला वाटले, मी खरंच निरुपयोगी आहे, माझ्यात दोष आहे. तो दुःखी होता. दुसऱ्या दिवशी जेव्हा शेतकरी पाणी आणण्यासाठी निघाला तेव्हा फाटलेल्या घड्याने मालकाला हळूच विचारलं, मालका, माझ्यात भेग आहे, त्यामुळे मी अर्ध पाणी वाया घालवतो. तुम्हाला माझ्यामुळे त्रास होतो का? शेतकरी हसला आणि म्हणाला, नाही रे माझ्या मित्रा, तुला माहीत आहे का, मी तुझ्या वाटेवरती फुलांची बियाणं पेरली आहेत. दररोज जे पाणी तू गळवतोस त्याच पाण्यामुळे ही फुले वाढतात. तू पाहिलंस का, तुझ्या बाजूने रस्ता नेहमी फुलांनी भरलेला असतो. फाटलेला घडा थबकला. त्याने आजूबाजूला पाहिलं. खरंच त्याच्या बाजूला रंगबेरंगी फुले उमललेली होती. शेतकरी पुढे म्हणाला, तू निरुपयोगी नाहीस, तू तर या रस्त्याला सुंदर बनवलंस. तुझ्या भेगेमुळे या फुलांनी जीव धरला आहे. हे ऐकून फाटलेला घडा आनंदाने भरून गेला. त्या दिवसानंतर त्याने कधीच स्वतःला कमी समजलं नाही.